नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळ्याला भरपूर सुरुवात झाली आहे आणि आज आपण केसांसाठी रुटीन मेहंदी कशी लावायची ते दाखवणार आहे. म्हणजे कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने आणि कलरसुद्धा खूप छान येतो. जसा केसांचा ओरिजिनल के कलर आहे त्याचप्रमाणे आपण मेहंदी आज बनवणार आहोत. पांढरे केस काळे करण्यासाठी खास आपण आज रुटीन मेहंदी कशी बनवायची ते मी दाखवणार. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण रेग्युलर मेहंदी कशी बनवायची ते बघणार आहेत, कारण उन्हाळ्याला सुरुवात आहे आणि जेवढी मेहंदी केसांना लावेल तेवढं डोक्यालासुद्धा थंडावा, केसांनासुद्धा छान कलर लागतो आणि थंडावा राहतो केसांसाठी पण. त्यासाठी मी हिना मेहंदी घेतली आहे, जी नॅचरल मेहंदी आहे, ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल नसलेली अशी ही मेहंदी आहे आणि आपल्याला तशीच मेहंदी घ्यायची आहे. तर आता आपल्या केसांचा कसा जसा ग्रोथ असेल तर त्याचप्रमाणे आपल्याला ही मेहंदी घ्यायची आहे. तर माझे तर शोल्डरपर्यंत केस आहेत, त्याच्यामुळे मी माझ्या प्रमाणाप्रमाणे मी मेहंदी घेते. त्याचप्रमाणे तुम्हाला मी ह्या अगोदर पण सांगितलं की माझ्या पार्लरमध्ये असल्यामुळे मी रेग्युलर मेहंदी ही बनवत असतेच आणि जास्त करून मी केसांना ना मेहंदीच वापरत असते, दुसरे कुठलेही प्रोडक्ट वगैरे असं वापरत नाही. तर आता ही मेहंदी घेते, जवळजवळ आपण एक अर्धा पेला तर ही मेहंदी घेऊया केसांसाठी. मेहंदी घेतली आहे. आता ह्यामध्ये मी दोन चमचे आवळा पावडर घालणार आहे, जी आपल्याला कुठेही मेडिकलमध्ये उपलब्ध आहे, म्हणजे मिळते, कुठेही दुकानातसुद्धा मिळते. आणि तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे आता बऱ्याच जणांना माहिती असेलच आवळा पावडर पावडरचा उपयोग. आवळा पावडर म्हटलं तर खास केस कंडिशन होतात. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला जास्त केसांचा काळा कलर पाहिजे असेल तर तुम्ही जास्त आवळा पावडर घालू शकता. म्हणजे जेवढी मेहंदी घेतील ना तेवढीच तुम्ही आवळा पावडर घेतली तरीसुद्धा चालेल, पण मी ह्यात दोन चमचे घालते. त्याचप्रमाणे डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी सुद्धा आवळा पावडरचा उपयोग होतो. आणि अशा भरपूर केसांसाठी सी जीवनसत्वे आवळ्यामध्ये, तर त्यासाठी खास आपण आवळ्याची पावडर वापरायची. आणि जी मेहंदी आपण रेग्युलर बनवणार ती खास लोखंडी कढईमध्ये आपण बनवणार आहोत. लोखंडी कढई म्हटलं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, भरपूर ह्याच्यामध्ये आयर्न असतं, लोह असतं आणि त्याच्यामुळे आवर्जून आपल्याला लोखंडी कढईमध्येच ही मेहंदी बनवायची आहे. त्यामुळे केसांना कलरसुद्धा खूप छान येतो आणि त्याचप्रमाणे केस देखील कंडिशन होतात. आता हे सर्व आपण पावडर आहे ही मिक्स करून घेतली आहे. चहा पावडरचं पाणी रेडी केलं आहे, ते सुद्धा गरम गरम असं हे पाणी आहे. चहा पावडरचं पाणी जे रेग्युलर आपल्याकडे चहा पावडर असते त्याच चहा पावडरचं हे पाणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये बिलकुल आपण जेव्हा चहा पावडरचं पाणी रेडी केलं त्यावेळेस साखर घातलेली नाही आहे, म्हणजे कोरा चहा म्हणतो आपण त्याला, हे चहा पावडरचं फक्त पाणी आहे आणि ते गरम गरम आहे तेच आपल्याला घालायचं आहे.
असं थोडं थोडं जसं लागेल तसं आपण पाणी ह्यामध्ये घालायचं आणि मेहंदी मिक्स करून घ्यायची. आता बऱ्याच जणांचे कसे पांढरे केस असतात आणि त्यांना कसं काळे करण्यासाठी हे खास आपण चहा पावडरच्या पाण्याचा उपयोग करतो. चहा पावडरचं पाणी म्हटलं तर भरपूर केसांना कंडिशन होतात, त्याचप्रमाणे केसांचा ग्रोथ देखील वाढतो. आणि आवळा पावडर आणि आपण हे सर्व मिक्स केल्यानंतर ना मुळापासून केसांचा कलर आहे ना तो चांगला येतो. आता मी थोडं थोडं पाणी घालते आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आपल्या चॅनलवर मेहंदीच्या व्हिडिओ अपलोड केले आहेत, खूप छान छान अशा व्हिडिओ मी अपलोड केले आहेत. तुम्ही जर का कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करत असते त्यावेळेस नॅचरल मेहंदीच आपण घेत असतो आणि नॅचरल मेहंदीपासूनच मी आपण केसांना आपण मेहंदी तयार करत असतो, म्हणजे कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. आणि पूर्ण ह्या मेहंदीची मी गॅरंटी देत असते की ही मेहंदी व्यवस्थित केसांना लागली जाते, म्हणजे आपण खात्रीपूर्वक अशी ही मेहंदी बनवतो. आणि बऱ्याच जणांना कसं असतं थोडासा अगदी ब्लॅक कलर पाहिजे असतो केसांना, तर आपण कसं मेहंदीचा वापर करतो, चहा पावडरचा सुद्धा वापर करतो. त्यामुळे जसा आपल्या केसांचा कलर असतो ना त्याच्यामध्ये ही मेहंदी लावली ना का त्याचप्रमाणे ती मेहंदी व्यवस्थित लागली जाते आणि तसाच कलर दिसतो. कारण थोडासा ना असा कलर थोडासा आपल्याला वेगळा वाटतो जेव्हा मेहंदी आपण भिजवतो त्यावेळेस, पण कारण केसांचा कलर हा सगळ्यांचा वेगवेगळा असतो, तोच काही नसतो. हे बघा, आता ही सर्व मी मिक्स केली आहे. अजून थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप एकदमसुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण मेहंदी ही आपल्याला एकदम पातळ करायची नाही आहे. कारण ती कसं खूप पातळ केली ना का मग ती केसाला लावल्यानंतर आपल्याला पूर्ण ही उतरते केसातून आणि आपल्यालाच मग तो कंटाळा येतो, कारण आपले कपडे देखील खराब होतात. त्यामुळे थोडेसे ना काय करायचं अशा वेळेस जाडच करायची थोडीशी मेहंदी. आणि त्यानंतर आपल्याला आपण जेव्हा मेहंदी लावतो ना केसांना त्यावेळेस थोडंसं असं पाणी शिल्लक ठेवून द्यायचं आणि थोडंसं लागलं तर पुन्हा आपण टाकू शकतो, पण अगोदरच एकदम पातळ मेहंदी करायची नाही. आता ही मेहंदी बघा मी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे आणि ती पण गरम गरम पाणी घातलं आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे कुठेही गुठळ्या वगैरे राहिल्या नाही आहेत, एकदम मस्त अशी भिजलेली आहे. आता ही मेहंदी तर रेडी झालेली आहे. आता आपण काय करायचं तर रात्रभर ही मेहंदी आहे आपल्याला भिजत घालायची आहे. त्यामुळे ना मेहंदीला कलर आहे ना तो खूप छान येतो, कारण आपण आज जो मेहंदी बनवतोय ते पांढऱ्या केसांसाठीच खास बनवणार आहोत. त्यामुळे रात्रभर ही मेहंदी आहे ते मी भिजत घालते. ह्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. रात्रभर मेहंदी आहे ना ही मी भिजत घातली होती आणि कलर बघू शकता खूप छान आलाय, एकदम ब्लॅक आलाय. हा थोडासा तुम्हाला कलर असं वाटेल पण आपण पुन्हाही मिक्स करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने आणि बाजूने व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे पूर्ण कलर हा व्यवस्थित मेहंदीला येतो. आणि जसा आपल्या केसांचा कलर असतो त्याचप्रमाणे हा मेहंदीला कलर येतो, खूप छान येतो. पांढरे केस काळे करण्यासाठी आज मी खास ही मेहंदी बनवली आहे. जसं उन्हाळ्यामध्ये ही रुटीन मेहंदी कशी लावायची तीच पद्धतीने मी तुम्हाला आज मेहंदी अगदी बनवून दाखवली आहे. अगदी घरगुती आपण आवळा पावडरपासून बनवलं आहे. भरपूर सी जीवनसत्व असलेली अशी मेहंदी आपल्या केसांसाठी रेडी होते. आणि ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केले आहेत मेहंदी कशी केसांना लावायची, तर आता मी काही पुन्हा तुम्हाला दाखवणार नाही आहे केसांना मेहंदी कशी लावायची. जसे आपण थोडे थोडे केस घ्यायचे आणि थोडी थोडी मेहंदी ही लावून घ्यायची, स्काल्पपासून लावून घ्यायची. आणि <clears throat> मुळापासून ह्या मेहंदीला कलर, केसांना खूप छान कलर येतो आणि व्हाईट केस ब्लॅक कलरचे होतात. थोडासा असा उन्हामध्ये गेल्यानंतर केसाला थोडीशी शायनिंगसारखी येते. आणि केसाला मेहंदी लावल्यानंतर तुम्ही तीन ते चार तास तरी ही मेहंदी केसांना लावून ठेवा. आणि त्यानंतर जर का तुम्हाला साध्या पाण्याने केस धुवायचे असेल तर साध्या पाण्यातसुद्धा तुम्ही धुवू शकता किंवा कोमट पाण्याने केस धुवा तरीसुद्धा चालेल. आणि मेहंदी लावल्यानंतर तुम्ही एखादी प्लॅस्टिक पिशवी किंवा तुमच्याकडे काही कॅप वगैरे असेल तर तुम्ही ती लावून घ्या, कारण काय होतं ती मेहंदी आहे ना ती ओली राहते आणि त्याच्यामुळे केसांना मेहंदी खूप छान लागली जाते. त्याच्यामुळे नेहमी मेहंदी लावल्यानंतर थोडीशी प्लास्टिक पिशवी किंवा काही कॅप वगैरे लावली तरीसुद्धा चालेल. आणि तीन तासानंतर धुतल्यानंतर पूर्ण केस आहेत ते आपले कोरडे करायचे आणि सुकल्यानंतर मेहंदी पूर्ण दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी केसांना मस्त असं तेल लावायचं आहे, कोमट तेल करून, जे तुम्ही केसांना तेल वापरताना तेच तेल वापरायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवू शकता. अशा प्रकारे ही मेहंदी आहे मस्त अशी रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. आणि ही मेहंदी तुम्ही बनवून बघा आणि त्यानंतर लावा आणि त्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळ्यासाठी खास रुटीन मेहंदी कशी बनवायची ते दाखवलं आहे. त्यामुळे केस कंडिशन होतात, त्याचप्रमाणे पांढरे केस काळे देखील होतात. तर आजच्या व्हिडिओसाठी तुम्ही लाईक नक्की करा आणि जर का कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, कारण जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल आणि खूप छान छान व्हिडिओ अशा आपल्या चॅनलवर अपलोड केल्या त्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही मेहंदी कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
मेहंदीचा रिझल्ट बघू शकता आणि पूर्ण केसांना व्यवस्थित मेहंदी लागलेली आहे आणि उन्हाळ्यातली रुटीन मेहंदी आहे ही, त्यामुळे खूप छान कलर आलाय. पांढऱ्या केसांसाठी काळे करण्यासाठी खास ही मेहंदी बनवली आहे. कसा आहे रिझल्ट देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.